श्री स्वामी समर्थ ताई. मी आजपासून 4 वर्षाआधी राजस्थानमध्ये होतो. तर त्यावेळेस मी एक इंजिनियर आहे. वॉटर सप्लाय डिपार्टमेंटमध्ये काम करत होतो. तर मी पाईपलाईनची टेस्टिंग चेक करायला गेलो असताना कॉन्ट्रॅक्टरचा एक नवीन ट्रॅक्टर होता आणि मला ट्रॅक्टर चालवायचा थोडासा म्हणजे शौक टाईपच होता. तर तो ट्रॅक्टर मी चालवत निघालो. पॉवर स्टेअरिंग ट्रॅक्टर होता तो. आणि दुर्घटना होणार बा अशी माझ्या मनात कुठंतरी म्हणजे एक कल्पना आली होती आणि मी थोडा दूर गेलो ट्रॅक्टर घेऊन, तर एक गाय आडवी आली मला. तर त्यावेळेस मी ट्रॅक्टर थांबवला. त्यावेळेसही माझ्या मनात आलं की नाही, आपण पुढे जायला नको. इथून ट्रॅक्टर एक तर कॉन्ट्रॅक्टरला बोलावून घ्या, ट्रॅक्टर त्याचा त्याला देऊन द्या आणि आपण पायदळ चाललो जा. पण ते विनाशकाली विपरीत बुद्धी. मग मी तरी परत ट्रॅक्टर सुरू केला आणि थोड्या दूर गेलो. थोड्या दूर गेलो असताना तिथे एक टर्न होता चौकात आणि तिथं राजस्थानला घराच्या आजूभोवती मोठ्या-मोठ्या भिंत असतात. 7-7, 8-8 फुटाच्या बाउंड्री वॉल. <clears throat> तर तिथं अचानक असं झालं, की माझ्या दृष्टीवर असं पडलं, की समोर काळ्या गाया, काळ्या बकऱ्या, म्हणजे असं काळ्या रंगाचे कुत्रे वगैरे असं मला दृष्टीस पडलं आणि त्यांच्यावर चढते का बुवा ट्रॅक्टर, तर मी ट्रॅक्टर कंट्रोल करायसाठी ब्रेक न दाबता मी ॲक्सिलेटर वाढवून दिलं. <clears throat> Accelerator जसं वाढवलं तसं ट्रॅक्टर गेला भिंतीवर, तो चढला आणि मी जस्ट ड्रायव्हर सीटवरून खाली पडलो. तर खाली पडत असताना मी एकदम श्री स्वामी समर्थ असं म्हटलं आणि माझ्यावर तर तो ट्रॅक्टर म्हणजे आधी तर मी पडलो भिंतीवर, म्हणजे त्या ड्रायव्हर सीटवरून, आणि ट्रॅक्टर भिंतीवर चढून परत माझ्या अंगावर पडला. आता ट्रॅक्टराचं वजन किती असन, जवळपास 4 ते 5 टन त्याच्या समोरच्या समोरच्याचं मुंडक्याचं वजन राहते. तो पडून माझ्या अंगावर 2 वेळा म्हणजे बाउन्स झाला. मी प्रत्यक्षात तिथं बेशुद्ध पडलो. बरं, ते मी पडलो त्यावेळेस माझ्या खिशात मोबाईल होता. आणि मोबाईलवर मी मी पडलो, माझ्यावरती ट्रॅक्टर पडला. बॅटरी ब्लास्ट व्हायला सुरुवात झाली होती. मला तेवढ्या ह्याच्यातही म्हणजे अशी संवेदना होती, की मला काहीतरी जळत आहे बा. तर मी खिशातून मोबाईल काढला आणि आता मोबाईल फुटतेच का बा, तुम्ही असं हवेत फेकला आणि जसं मूव्हीमध्ये होतं ना, चित्रपटामध्ये, की असं हवेत मोबाईल ब्लास्ट होऊन जाणे, तसं माझ्या मोबाईलचे चितळे-चितळे झाले. आणि एवढा मोठा दगड होता ज्याच्यापासून मी फक्त फूटभर अंतरावर बाजूला माझं डोकं आदळलं होतं. त्या गोटावर सुद्धा माझं डोकं आदळलं नाही आणि मी बेशुद्ध झालो. बेशुद्ध झालो, गावातले लोकं एकत्रित झाले. मला आवाज दिला, उठव, उठव. त्यावेळेस प्रत्यक्ष मी काळ बघितला होता आणि 2 वडसावल्यासुद्धा मी पाहिलेल्या होत्या काळ्या रंगाच्या. म्हणजे जसं काही यमदूतच होते. आणि त्यावेळेस फक्त मी महाराजांचं स्मरण केलं होतं. म्हणजे मृत्यू होऊन सुद्धा परत मला 2 मिनिटानंतर जाग आली आणि सर्वांनी मिळून तो ट्रॅक्टर काढला.
मी शुद्धीत आलो आणि मला वाटलं मला काहीच नाही झालं. तर मी उभं राहायचा प्रयत्न केला. तर अचानकपणे माझा जो डावा पाय होता तो खाली गेला. मग असं भीती वाटली की आता माझ्या कमरेतून पाय तुटला. कसं तरी मला चेअर दिली बसायला, मी बसलो. सर्व तिथल्या बाया वर्ग आल्या. आता त्यांच्या भाषेत ते बीरा म्हणतात भाऊला. तर बीरा कुछ नाही होता, काही नाही होत, सर्व चांगलं होते. असं म्हणून तिथून एक तुरंत एक नवीनच गाडी होती, त्या गाडीत मला टाकलं हॉस्पिटलमध्ये न्यायला आणि 18 मिनिटाच्या आत मला हॉस्पिटलमध्ये घेऊन आले. आता हॉस्पिटलमध्ये घेऊन आले तर त्यांनी मला ते ते असतात ना ते लेटायचं, त्याच्यावर लेटवलं. लेटवल्यानंतर मला तुरंत सलाईन लावलं, त्याच्यात 18 प्रकारचे इंजेक्शन टाकले. माझ्या नाकातून पूर्ण काळा-काळा रक्त यायला लागलं, तोंडातून आलं, कानातून आलं. चांगलाच प्रकार घडला. त्याच्यानंतर मला व्हीलचेअरवर आलं आणि मला सरकारी दवाखान्यामध्ये आणलं होतं, कारण की ॲक्सिडेंटल केस होती. तर गव्हर्नमेंट हॉस्पिटल का प्रायव्हेट हॉस्पिटलला डायरेक्ट घेत नाही तिथे, तर गव्हर्नमेंट हॉस्पिटलमध्ये घेऊन गेले होते. तर मला डॉक्टरांनी विचारलं, हे किती बोटं? मी सांगितलं, हे 4 बोटं, हे 3 बोटं. तो म्हणे लेफ्टला पाय. मी म्हटलं लेफ्टला बघितलं. तो म्हणे राईटला बघ, राईटला बघ, वर बघ, वर बघितलं, खाली बघ, खाली बघितलं. तर ते म्हणे असं पहिल्यांदा झालं म्हणे, ट्रॅक्टरचा ॲक्सिडेंट कधी तर मी ऐकला नाही म्हणे, आणि ऐकलाच तर म्हणे डायरेक्ट 100% डेथ आहे म्हणे, पण पेशंट पूर्ण शुद्धीवर म्हणे. बरं ठीक आहे. मग आता पुढचा इलाज करायसाठी तुम्ही याला एक्सरेमध्ये घेऊन जा आणि एक्सरे काढून आणा. तर मी त्यावेळेस महाराजांना हात जोडून कळकळीची विनंती केली होती की हे बघा महाराज, आता जिवंत ठेवलं तर हात, पाय, नखसुद्धा म्हटलं माझं जाता कामा नये, कोणत्याच प्रकारचा फ्रॅक्चर मला चालणार नाही. अथवा एक तर जीवन दे तर पूर्ण दे, अदरवाईज जर अदर डिसेबिलिटी मला होत असेल तर मला मृत्यू कबूल आहे. एवढी मनापासून प्रार्थना केली हात जोडून. व्हीलचेअर मला ते एक्सरे मशीनमध्ये घेऊन गेले. पुष्कळ त्रास होता मला. पलटवासाठी 8-10 लोकं होते, म्हणजे राईट होणं, लेफ्ट होणं. माझ्या स्पायनल कॉर्डचा एक्सरे काढला, डोक्याचा एक्सरे काढला, बॅकबोनचा म्हणजे बॅक साईडचे जे आपलं पेल्विक बोन असतं त्याचा एक्सरे काढला. सर्व एक्सरे काढले माझे. एक्सरे घेऊन आले. आता एक्सरे घेऊन आले डॉक्टरजवळ पाहता तर काय, तर डॉक्टर म्हणे याच्या बॉडीमध्ये सिंगलही फ्रॅक्चर नाही. म्हटलं याच्यापेक्षा मोठा चमत्कार असूच नाही शकत. 4 टन वजनाचा ट्रॅक्टर माझ्या बॉडीवर तर 2 वेळा बाउन्स झाला. माझ्या स्पायनल कॉर्डला 1 mmचा सुद्धा धक्का नव्हता. नाही माझ्या कोणत्या बॉडीत फ्रॅक्चर होता. तो डॉक्टर पाहून हपचप झाला. ज्या लोकांनी माझा ॲक्सिडेंट बघितला ते अक्षरशः आश्चर्यचकित झाले. त्यांना तर असं वाटलं होतं की हा इथेच गेला. आणि त्या प्रकारचे ते दृश्य होतं, नाका तोंडातून जिकडून तिकडून रक्त चाललेलं होतं. मोबाईल पण ब्लास्ट झालेला होता.
तर हे सर्व महाराजांची कृपा होती. आणि याच्यापेक्षा माझ्या जीवनातला सर्वात मोठा अनुभव हाच की मी पुनर्जीवित झालो. अकाल मृत्यू जो मरे, जो करता काम चंडाल का, काल उसका क्या बिगाडे जो भक्त हो महाकाल का. तर महाराज स्वयं महाकाल आहे, त्यांनी पुनर्जीवित केलं आणि यथारूप जसा मी होतो तसाच आहे. अजूनही मला कवडी मात्राचा त्या ॲक्सिडेंटचा काहीच त्रास नाही. येत्या 15 दिवसात मी रिकवर झालो आणि मोजून मला फक्त 10,000 रुपये खर्च आला आणि 10,000 रुपयात माझं मेडिकेशन झालं आणि मी सुखरूप परत कार्यरत झालो जसा आधी होतो तसा. तर महाराजांचे प्रत्यक्ष आलेलं एक दर्शन म्हणा की चमत्कार म्हणा की त्यांनी दिलेलं जीवनदान म्हणा, तर हा खूप मोठा एक चमत्कार आहे माझ्या जीवनातला. आणि महाराज क्षणोक्षणी वेळोवेळी मदतीस धावतात. महाराज कोणत्याही रूपात आपल्यासोबत उपस्थित असतात. ते वृक्षरूपी असो, ते हवारूपी असो, अग्निरूपी असो, वायुरूपी असो, जलरूपी असो, कोण्या व्यक्तिरूपी असो, ते भिकाऱ्याच्या वेशातही असू शकते, राजाच्या वेशातही असू शकते. तर महाराज खूप मोठी एक विभूती आहे आणि चराचरात वास करते. तुम्ही तुमच्या नजरेनं कुठेही बघाल तर महाराजांचं दर्शन तुम्ही घेऊ शकता, त्यांना अनुभव करू शकता. एवढं बोलून मी माझा अनुभव संपवतो. असे अनेक अनुभव आहे, पण त्यातला सर्वात मोठा दांडगा हा अनुभव. हां, डॉक्टरांनी हे सुद्धा म्हटलं होतं, याला जर अजून 5 मिनिटं आणायला लेट झालं असतं तर याचं पेल्विक बोनमध्ये रक्त थांबलं असतं आणि रक्त जर थांबलं असतं तर याचा मृत्यू निश्चित होता. तर महाराजांनी ते वाहन वायूच्या वेगानं, जवळपास 36 किलोमीटरचं ते डिस्टन्स होतं, वायूच्या वेगानं त्या ॲक्सिडेंटल लोकेशनपासून डॉक्टरपर्यंत मला वायूच्या वेगानं पोहोचवलं. हे त्यांचीच कृपा आणि त्यांचीच किमया. एवढं बोलून मी माझा अनुभव संपवतो. श्री स्वामी समर्थ.